फर्स्ट डेला ज्यावेळेस कॅम्पमध्ये आले होते त्यांना या पायाच्या अजिबात मुवमेंट नव्हत्या. हा पाय आता उचला. ओके, खाली कर. हा उचला. ओके, बिलकुल हा पाय अजिबात हलवता येत नव्हता. आज रोजी फुल 90 डिग्री पर्यंत पाय जाऊ राहिला. त्रास होऊ राहिला काही?
नाही.
बरं, बस या. नाव सांगा तुमचं.
महेश गायकवाड.
बरं, कुठून आले पप्पा?
राहुरी, अहमदनगर.
ओके. AVNचा त्रास कधीपासून होता तुम्हाला?
एक 7 ते 8 महिने झाले.
7 ते 8 महिन्यापासून. बरं, कुठं कुठं ट्रीटमेंट घेतल्या अगोदर मग?
मी आपले भालेराव डॉक्टर आहे नगरचे, त्यांच्याकडे घेतलेले.
ओके, तिथे घेतले. आणि चालताना काय व्हायचं, त्रास कसा व्हायचा?
चालताना काय होतं का, मी वन साइड, म्हणजे आपण जे म्हणतो ना का इथे जॉईंट.
लिम्पिंग यायची, असं एक लिम्पिंग वगैरे चालायचं.
हो. हो.
आता आपण त्या दिवशी कॅम्पमध्ये आले त्या दिवशी तुमचा पाय अजिबात तुम्हाला होतं, आज कसं वाटू राहिलं तुम्हाला?
उचलत उचलत नव्हतं.
आज तिसरा दिवस एकदम.
आज चांगलं फ्री वाटतंय एकदम.
आपले थेरपीमुळे काही त्रास वाटला तरी?
नाही.
थेरपी कशी आहे?
एकदम चांगल्या क्वालिटी.
जे AVNचे रुग्ण असेल त्यांच्यासाठी काय सांगा तुम्ही?
बिंदास सरांकडे येणे व आपली ट्रीटमेंट करून घेणे.
ओके, जर असे कोणी रुग्ण असतील AVN त्रस्त तर त्यांनी जरूर आमच्या गंगा हॉस्पिटलला भेट द्या. एकदम प्रॉपर पद्धतीने आपण AVN वर काम करतो आणि निश्चित त्या ठिकाणी विना ऑपरेशन त्या ठिकाणी आराम पडतो. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.